अजित पवार गटाचे जेवढे पक्ष गट काय म्हणायचे त्यांना म्हणा, त्यांचे जेवढे भारतीय जनता पक्षाची कौटुंबिक संबंध नसतील, त्यांचे राजकीय असतील, पण कौटुंबिक संबंध सुप्रिया सुळेचे जास्त आहे. त्याचं कारण
त्यांनी एक महत्त्वाचं विधान केलं की दोन्ही राष्ट्रवादी एकत्रीकरणाच्या संदर्भात आम्हाला भाजपच्या पक्षश्रेष्ठींबद्दल बोलावं लागेल, असं ते वक्तव्य सूचित करतात आहेत. अर्थातच या वक्तव्याकडे आपण कसं पाहता?
मी तुम्हाला सांगू, मी एक तर खूप स्पष्ट बोलते आणि जे खरं आहे तेच बोलते, पण माझ्या आईने केलेल्या संस्कारामध्ये एवढी माझी ताकद आहे की माझ्या पोटात खूप गोष्टी राहतात. एक, आणि जेव्हा आम्ही अलायन्स केलं आहे तेव्हा आम्ही अलायन्समध्ये नेहमी सन्मानच केला आहे, त्यांनी आमचा आणि आम्ही त्यांचा. मग तो उद्धवजींबरोबर शिवसेनेचा असू दे किंवा काँग्रेसचा असू दे, काँग्रेसनेही कधी आमच्यावर कधी रेटलं नाही किंवा आम्ही त्यांच्यावर नाही, किंवा न शिवसेनेने आम्हाला कधी काय केलं असं किंवा आम्ही नाही. कारण का आम्ही एका चांगल्या महाराष्ट्राच्या आणि देशाच्या हितासाठी एकत्र आलेलो होतो आणि प्रत्येकाला पक्ष वाढवायचा अधिकार आहे. पण जर आमचा पक्ष वाढवायला आम्हाला दुसऱ्या कुणाची तरी परवानगी आम्हाला कधी लागली नाही एक तर, आणि आमची अपेक्षाही नाही की आमच्या मित्रपक्षांनी कोणीची परवानगी घ्यावी, कारण का आम्ही स्वाभिमानी मराठी माणसं आहोत. आम्ही आमच्या कष्टाने कर्तृत्वाने स्वतःच्या पायावर उभे राहतो. त्याच्यामुळे स्वाभिमानी मराठी माणसाला जर ही भाषा करायची लागत असेल तर हे मराठी माणसासाठी हे घातक आहे. कारण का प्रत्येकाला आपला पक्ष वाढवायचा अधिकार या मताची मी आहे. कसा वाढवायचा, कोणी वाढवायचा तो तुमचा आहे. त्याच्यामध्ये तुम्ही अगदी चुकीच्या माणसावर जर आरोप केला करणार असाल, एकतर आजकाल दुर्दैव आहे राज्यामध्ये, कारण का मला असा एक समज होता की भारतीय जनता पक्ष हा अतिशय सुसंस्कृत पक्ष आहे. माझे त्यांचे मतभेद राजकीय आहेत,
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
पण अजित पवार गटाचे जेवढे पक्ष गट काय म्हणायचे त्यांना म्हणा, त्यांचे जेवढे भारतीय जनता पक्षाची कौटुंबिक संबंध नसतील, त्यांचे राजकीय असतील, पण कौटुंबिक संबंध सुप्रिया सुळेचे जास्त आहे. त्याचं कारण असं की हेच संस्कार आमच्यावर झाले. आमचे जरूर संसदेत टोकाची लढाई होते, पण आम्ही वैयक्तिक नाती कधीच ना त्यांनी माझ्याशी तोडली आहे ना मी त्यांच्याशी तोडली, आणि आम्ही कधीच एक आलेलो नाही. पण संसदेमध्ये अनेक वर्ष आम्ही एकत्र काम केलेलं आहे, त्याच्यामुळे आम्ही एकामेकाचा मानसन्मान करतो. हा पहिला भाग. दुसरा महत्त्वाचा भाग की भारतीय जनता पक्षात अरुण जेटली साहेब असतील, अटलजींची आणि अडवाणीजींची ते वेगळीच गोष्ट आहे, पण मी जवळून पाहिलेले सुषमाजी असतील, आज सुषमाजींची लेक आमच्याबरोबर पार्लमेंटमध्ये अतिशय सुसंस्कृत, अरुणजींची फॅमिली असेल, किती नेत्यांची मी नावं घेऊ. आमचे कौटुंबिक संबंध कालही होते, आजही आहेत. आज अरुणजी सुषमाजी नाही, पण आमचे कौटुंबिक संबंध आजही आहेत. त्यांच्या सगळ्या सुखदुःखात आम्ही असतो, आमच्या सुखदुःखात ते असतात.
पण आज भारतीय जनता पक्षामध्ये हे मी विरोधक असले तरी म्हणेन की त्या पक्षाला आम्ही खूप सुसंस्कृत समजायचो. त्यांची भाषणं मी स्वतः सुषमाजी स्वराजांची भाषणाच्या नोट्स मी घेतलेल्या आहेत. एक उत्तम विरोधी पक्ष नेत्याचा वक्ता म्हणून आम्ही सुषमाजींकडे एक आदर्श नेतृत्व म्हणून पाहिलेलं आहे. आज कुणाचेही प्रवेश ते घेतात, तुमच्याच चॅनलनी घेतला, कोण नाशिकचे जे कोण आहेत त्यांचा जो प्रवेश घेतला, हे मला शॉकिंग होतं की अरे एवढी सुसंस्कृत भारतीय जनता पक्ष, त्यांनी या नाशिकच्या या गृहस्थाचा प्रवेश घेतलाच कशा? कारण जे सुसंस्कृत भारतीय जनता पक्ष मी पाहिलाय गेले अनेक वर्ष, त्याच्यात हा माणूस बसतच नाही. ही संस्कृतीच नाही भारतीय जनता पक्षात. आणि आज गंमत अशी झाली आहे, माझाच मतदारसंघ बघा, लांब कशाला जायचं, माझ्या ज्या लोकसभा मतदारसंघात मी आज काम करते त्याच्यात काँग्रेस मुक्त भारत म्हणून त्यांनी मतं मागितली की नाही. ते सगळे काँग्रेसचे मोठे नेते जे यशस्वी आहेत, कर्तृत्ववान आहेत, मी कधीच म्हणणार नाही, कारण का they are talented, काही वादच नाही. ते सगळी टॅलेंटेड यंग टीम जी आहे, जी काँग्रेसची ओरिजिनल DNA आहे, ती आज सगळी भारतीय जनता पक्षात आहे. मग ओरिजिनल भारतीय जनता पक्षातलं राहिलं कोण? माझाच मतदारसंघाचं फक्त एक बघा, 100% काँग्रेस आज भारतीय जनता पक्षात आहे. मग ते जे भारतीय जनता पक्षाने ज्यांनी सतरंज्या उतरल्या, विरोधी पक्षात कष्ट केले, सत्ता नव्हती तेव्हा संघर्ष केला आणि भारतीय जनता पक्षाचा झेंडा घेऊन उभे राहिले, संघर्ष केला, ते भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते नेते गेले कुठे? आज तीच काँग्रेस आहे. मग होती तीच ओरिजिनल बरी होती ना.
पण ताई मग
मग काँग्रेस मुक्त भारत, काँग्रेस मुक्त maharashtra झाला कसा? सगळी तर काँग्रेस BJPचे आज.